नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहेत सर्वजणी? आज थोडी आनंदाची बातमी आहे म्हणून आज कुठला विषय घेतला नाही आपण. म्हणलं आज तुम्हाला ॲक्च्युली हे परवाच्या दिवशीच आलेलं आहे, पण मला दोन दिवस वेळ नव्हता ना, त्याच्यामुळं मी त्याच्यावर व्हिडिओ शेअर केला नाही किंवा लाईव्ह घेतले नाही. पण कसं जसं आपलं बाकीच्या गोष्टी आपण जसं शेअर करतो तसं आपली आनंदाची जी बातमी असेल किंवा जो आपला आनंद असेल तो सुद्धा व्यक्त करायला पाहिजे ना. तर माझं Google AdSense pin जे आहे ते आलेलं आहे आणि खूप संघर्ष केला ह्याच्यासाठी सुद्धा. म्हणजे सहसा माझं आयुष्य असं आहे ना की कुठलीही एखादी गोष्ट मला हवी असेल जी माझ्यासाठी चांगली असेल ती मला सहसा मिळत नाही कधीच. म्हणून माझं नाव असं आहे संघर्ष कन्या मनीषा. कारण माझ्या मला जसं समजतं ना माझ्या आयुष्यात जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे आणि आजपर्यंत या क्षणापर्यंत मी फक्त संघर्षच करत आहे. संघर्ष हा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आहे, पण संघर्ष मात्र आहेच. कुठलीही चांगली गोष्ट माझ्यासाठी असेल तर ती मला सहसा मिळत नाही कधीच. हा माझा अनुभव आहे. जय महाराष्ट्र. अबीर शेख. तर आजचा मुद्दा वेगळा आहे. आजचा मुद्दा असा आहे की आपलं जे युट्यूब चॅनलसाठी Google AdSense pin लागतं ना, ते पिन माझं आलेलं आहे आणि म्हणून तुमच्या बरोबर हा आनंद माझा शेअर करण्यासाठी मी आजची लाईव्ह घेतली आहे. तर ह्याच्यासाठी खूप संघर्ष केला. ह्याला अगोदर एकदा अप्लाय केलं मी आणि गुगलनी ते पिन पाठवलं पण पण ते पिन माझ्याकडे आलंच नाही. आणि त्याच्यानंतर जवळपास मी दीड महिना म्हणजे मी पोस्ट ऑफिसमध्ये गेले, पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली, त्यांना सांगितलं, सगळं काही करून आले, तरी माझं पिन काही आलं नव्हतं. मग परत एकदा परत एकदा रिपीट अप्लाय केलं, म्हणजे दोन वेळा मला अप्लाय करावं लागलं ह्या गुगल पिनसाठी. म्हणजे जेवढं आपल्याला वाटतं ना की यूट्यूब चॅनलवर काम करणं किंवा यूट्यूब चॅनलवर पैसे मिळवणं, जसं म्हणतो ना आपण तुम्हाला काय फुकटचे पैसे मिळतात व्हिडिओ बनवता म्हणून, पण खरंच मी सांगते माझा अनुभव खूप म्हणजे खूप भयानक अनुभव आलेला आहे मला. चॅनलला पण म्हणजे चॅनलला ग्रो करण्यासाठी पण समजतच नव्हतं की व्हिडिओ काय टाकायचे. ॲक्च्युली मी वेस्टेज कंपनीमध्ये गोल्ड डायरेक्टर आहे, तर तिथं माझे जे व्हिडिओ होते ना ॲक्च्युली अगोदरचे, थोडंसं शेअर करते तुम्हाला मी माझी यूट्यूबची जर्नी कशी सुरुवात केली. तर अगोदर तर चॅनल ओपन केलं, पण आता टाकायचं काय, पर्सनल व्हिडिओ पण बरेचसे टाकत होते, पण समजतच नव्हतं की आता काम काय करायचं, कारण मी बऱ्याचशा फील्डमध्ये काम करते आणि आता इथं व्हिडिओ शेअर काय करायचे मला समजतच नव्हतं. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला दिसत असेल की माझं चॅनल जे आहे साधारण मला वाटतं मी दोन हजार सतरामध्ये वगैरे ओपन केलंय, म्हणजे साधारण सात वर्ष होऊन गेलेत माझ्या चॅनलला आत्ता, पण तरी जेवढं पाहिजे तेवढं ग्रो झालेलं नाही. आता ते का झालं नाही मी ह्याचं कारण तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे जर तुम्ही यूट्यूबर असाल, तुम्ही सुद्धा तुमचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत असाल तर जो माझा अनुभव आहे ना, मी तुम्हाला माझा वैयक्तिक अनुभव जो आहे तो शेअर करणार आहे. कुठंतरी माझा जो वैयक्तिक अनुभव मला आलेला आहे जेव्हा मी चॅनल चालवते यूट्यूब, तेव्हा ते जे काही संघर्ष मला माझ्या आयुष्यात आलाय ना, तर थोडक्यात तो मी संघर्ष तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नक्कीच माझा जो संघर्ष आहे ना तो तुम्हाला समजेल आणि तुम्हालाही वाटेल की एवढं सोपं नाही चॅनलवरती काम करणं आणि कुठल्याही चॅनलला ग्रो करणं खूप अवघड आहे. तर मी जेव्हा चॅनल ओपन केलं दोन हजार सतरामध्ये तेव्हा समजत नव्हतं काय त्या चॅनलवरती अपलोड करायचं. आणि माझं अगोदरचं हेच चॅनल जे आता मराठीमध्ये आहे तेच चॅनल मी हिंदीमध्ये क्रिएट केलं. मी हिंदीमध्ये का केलं तर मी एका कंपनीमध्ये गोल्ड डायरेक्टर आहे, तर तिथं जास्त हिंदी भाषा चालते आणि सगळ्यांना समजतं, कारण ती जी कंपनी आहे ते वर्ल्ड वाईज आहे, म्हणजे वर्ल्डमध्ये ती कंपनी आहे, आपली भारतातलीच आहे आणि भारतात तर काम करतेच पण ती वर्ल्डमध्ये काम करते, तर जास्त तिथं हिंदी आणि इंग्लिशच चालतं. एक मिनिटच, हे काय झालं काय माहिती याला अचानक, एकच मिनिट, हे बसतच नाही आता. रेंजच गेली होती, माहित नाही काय झालं, अचानक रेंज कमी झाली ना, त्यामुळं मला काही समजतच नव्हतं की काय झालं ते. दिसतीये का मी व्यवस्थित? रेंज गेली त्यामुळं ना थोडंसं गडबड झालेली आहे. हे असं असतंय बघा, मी बोलते ना की माझ्या आयुष्यात एवढा संघर्ष आहे ना की चांगली गोष्ट सुद्धा शेअर करायला खूप प्रॉब्लेम येतो. आता एवढे दिवस कधीच प्रॉब्लेम होत नाही, पण आज बघितलं ना नेमकी रेंज गेली आणि समजतच नव्हतं आता की परत लाईव्ह कशी, म्हणजे लाईव्हला कसं यायचं ते. दिसतीये का मी तुम्हाला? कारण का माझी रेंज गेली ना त्यामुळे मला समजलंच नाही काय करावं. तर मी काय सांगत होते, तर तुम्ही जर चॅनलवरती काम करत असाल किंवा तुमचं जर चॅनल असेल तर तुम्हाला सुद्धा अशाच प्रॉब्लेमला फेस करावं लागत असेल मला असं वाटतंय. तर मी तर खूपच संघर्ष केलेला आहे ह्याच्यामध्ये, जसं मी मगाशी पण सांगितलं तुम्हाला की हे गुगल पिन येण्यासाठी मला किती संघर्ष करावा लागलेला आहे. <laughs> तर मी जे सांगत होते ना की दोन हजार सतरामध्ये मी हे चॅनल ओपन केलं, त्याच्यानंतर मी वेस्टेज कंपनीमध्ये गोल्ड डायरेक्टर आहे जसं मी सांगितलं, तर तिथले मी बरेचसे डेमो ॲग्रिकल्चरवर, म्हणजे आपल्या शेतीचे जे खत असतात ना त्याच्यावरती, त्याच्यानंतर कॉस्मेटिकवरती, त्याच्यानंतर हेल्थवरती, म्हणजे हेल्थवर सप्लिमेंट का घेतले पाहिजे, त्याचे काय रिझल्ट आहेत, होम प्रोडक्ट, ह्याचे सगळ्यांचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करत होते तेव्हा. पण ते जे चॅनल होतं ना माझं हिंदीमधून होतं. काही काळानंतर मला असं वाटलं की आपण हिंदीमध्ये करतोय, पण आता किती दिवस ते हिंदीमध्ये करणार ना, आणि प्रत्येक वेळेस डेमो किती देणार त्या प्रोडक्टचे. तसं मी भरपूर काम केलं चॅनलवरती आणि नंतर एके दिवशी असं झालं, माहित नाही मला एवढा राग आला ना की चॅनल ग्रो होत नाही म्हणून, आणि मी माझे सगळे व्हिडिओ, मला वाटतं काय तर साधारण मी तीनशे वगैरे व्हिडिओ अपलोड केले असतील आपल्या चॅनलवरती, आणि बरेचसे व्ह्यूज पण होते आपल्या त्या व्हिडिओला पण, कारण ते वर्ल्ड वाईज कंपनी होती ना, ते आहे ना, त्याच्यामुळे मी अजूनही आहेच तिथं आणि अजूनही मी प्रोडक्ट वापरतेच. पण मी एक माझा अनुभव तुमच्याशी शेअर करते की मला कसा अनुभव आलेला आहे चॅनल ग्रो करण्यासाठी आत्तापर्यंत. तर ह्याच्यामध्ये मी जेव्हा ते प्रोडक्टचे डेमो किंवा ते प्रोडक्ट कसे काम करतात, ते कशासाठी घेतले पाहिजे, आपल्या हेल्थला त्याचा काय उपयोग आहे, या सगळ्या विषयांवरती मी त्याच्यावर माहिती सांगितली. आणि एके दिवशी मला इतका राग आला ना की माहित नाही काय झालं, चॅनल ग्रो होत नाही म्हणून किंवा काय मला झालं माहित नाही. त्यावेळेस मी माझे तीनशे व्हिडिओ डिलीट करून टाकले, पूर्ण डिलीटच करून टाकले, एकही व्हिडिओ चॅनलवरती ठेवला नाही. इतका राग आला होता मला. होतं ना कधी कधी डिमोटिवेट आपल्याला, तसंच मला पण झालं. नंतर माझी चूक माझ्या लक्षात आली, पण ते चॅनल ते जे व्हिडिओ होते ते हिंदीमधून होते. आणि मी नंतर आता चॅनल जेव्हा मी म्हणलं आता पुढं काय करायचं ना, आता कसं करायचं, तर मी योजनांवर ऑलरेडी काम करतच होते ना. तर मग नंतर मलाच असं वाटलं, मला कोणीही गाईड केलेलं नाही की तू चॅनलवरती हे व्हिडिओ अपलोड कर. मीच सर्च करत होते की आपल्याला कुठले व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे. तसे मी बऱ्याचशा विषयावर काम करते, तर मी सगळेच व्हिडिओ अपलोड करू शकते, पण ते पण शक्य नाही. तुम्हाला सर्वांना माहिती की प्रत्येक ठिकाणी जाणं आणि व्हिडिओ बनवणं आणि ते परत अपलोड करणं. तर आता सुद्धा मला खूप चॅलेंज येतात. आता माझ्याबरोबर जे लोक असतात ना, त्यांना आवडत नाही की मी कॅमेरा घेऊन लगेच व्हिडिओ शूट करते किंवा तिथं जे काही चांगलं असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करते, किंवा मी कुठं गेले तर मी लगेच सांगते तुम्हा सर्वांना की मी या ठिकाणी आली आहे. पण माझ्याबरोबर जे लोक असतात ना, मी अजूनही तुम्हाला सांगते, मी कोणाला नाव नाही ठेवत, मी कोणाला जज नाही करत, मी माझा माझा वैयक्तिक अनुभव तुम्हाला शेअर करते. आजही आजही जेव्हा मी जाते तेव्हा मी कुठेही गेले ना की नवीन काही दिसलं किंवा मी नवीन ठिकाणी गेले किंवा मी कुठे गेले तर मी कुठे गेले हे माहिती पण पाहिजे. किंवा बरेच लोक मला जेव्हा मी कुठं जाते अशा ठिकाणी जिथं आपले सबस्क्रायबर असतील, जे मला ओळखतात, ते मला भेटायला सुद्धा येतात. तर काय होतं ना अशा वेळेस तिथं जे माझ्याबरोबर जे लोक असतात ना, जे माझ्याबरोबर गेलेले असतात, त्यांना अजिबात आवडत नाही मी कॅमेऱ्याने फोटो काढलेले, मी व्हिडिओ काढलेले किंवा मी व्हिडिओ शेअर केलेले. मला काही लोक असं म्हणतात, तू लहान आहेस का आत्ता हे असे व्हिडिओ वगैरे काढून शेअर करायला. पण त्यांना मी कसं सांगू की माझं चॅनल आहे, मी सोशल मीडियावर काम करते आणि मला ती अपडेट सोशल मीडियावाल्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल जे चॅनल चालवतात की आपण कुठे आहोत, आपण काय करतो, ती सोशल मीडियावर आपल्याला माहिती द्यावीच लागते जेव्हा आपण चॅनलवर काम करतो किंवा आपण कुठल्याही सोशल मीडियाला, कारण ती सवयच लागते आपल्याला, बरोबर ना, की कुठं पण गेलं की फोटो काढायचं आणि ते एक नाही का हॅबिट बनते आपली. तसंच माझं पण आत्ता झालेलं आहे. तर असं आत्ताही मला खूप चॅलेंज आहेत. काही काही लोकांना अजिबात आवडत नाही, अजिबात आवडत नाही मी व्हिडिओ काढलेलं, शेअर केलेलं. पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी ते सगळं काही करतच असते. मी लोकांचा विचार नाही करत की लोक काय म्हणतील. मला आवडतं ना तर मी माझ्या सगळ्या त्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास होत नाही असं सर्व काही मी करत असते. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं ना, मी तीनशे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ते डिलीट केले.
आणि परत पहिल्यापासून व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली आणि पहिल्यापासून सर्व मराठीमधून व्हिडिओ शेअर केले. त्याच्यामध्ये योजनांचे व्हिडिओ आहेत, माझे पर्सनल ब्लॉग आहेत, सर्व काही माहिती मग मी चॅनलवर सांगायला सुरुवात केली. आणि आत्ता कुठं मला थोडा थोडासा कॉन्फिडन्स आलेला आहे की आता आपल्याला काय शेअर शेअर केलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे आणि आत्ता हळूहळू आपलं चॅनल ग्रो व्हायला पाहिजे, होत आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, सात वर्ष झालं चॅनल मला ओपन करून, पण मला किती खूप चॅनल खूप इतका संघर्ष आला ना चॅनल ओपन केल्यानंतर मला ह्याला नाही का ग्रो करण्यासाठी. आणि आजही मला ते चॅलेंज आहे. तुम्ही आजही पाहत असाल की एवढी चांगली माहिती देऊन सुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच लोक येतात, व्हिडिओ पाहतात आणि निघून जातात, सबस्क्राईब पण करत नाहीत, लाईक पण करत नाहीत आणि शेअर पण करत नाहीत. पण ह्याही सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण एक चॅनल ग्रो करण्याला खूप काही संघर्ष येतो. त्याच्याही मध्ये मी तुम्हाला अजून सांगते की माझ्यासारखे जेही लोक चांगलं काम करतायत, चांगली माहिती देतायत, तुमच्यापर्यंत चांगली माहिती नाही का पोहोचवण्याचं काम करतात, त्यांना तर खूप चॅलेंज आहेत आयुष्यामध्ये, खूप. कारण त्यांची चांगली माहिती लोकांना आवडते तर खरं, बघायचं पण असतंय खरं, पण सबस्क्राईब करायचं नसतंय, लाईक करायचं नसतंय आणि शेअर सुद्धा करायचं नसतंय. आणि मी मगाशी पण सांगितलं तसं, ते करायला काही एकही रुपया लागत नाही, त्याच्याने मोटिवेशन मिळतं. जे काही माझ्यासारखे लोक चांगलं काम करतायत, चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतायत, तुम्हाला ग्राउंड लेवलला मदत करतायत, जसं मी पण तुम्हाला करते. तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, मला जे शक्य असेल ती मदत मी तुम्हाला करत असते. तर आजचा जो मुद्दा होता ना गुगल पिनचा होता, तर हे गुगल पिन येण्यासाठी मी खूप संघर्ष केलाय, खूप म्हणजे एवढा केला. मी जसं सांगितलं तुम्हाला अगोदर तर चॅनल मॉनिटाईजच होत नव्हतं, ते कसं तरी कसं तरी रडत कडत मॉनिटाईज करून घेतलं. मॉनिटाईज झाल्यानंतर त्याला ग्रो करायचं होतं, त्याला नंतर ग्रो केलं भरपूर. म्हणजे अजूनही माझं, मी तुम्हाला पहिले सांगते की मी अजूनही माझं अकाउंट सुद्धा या ठिकाणी कुठंच युट्यूब चॅनलवरती लिंक केलेलं नाही पेमेंट येण्यासाठी, कारण का हे पिनच आलं नव्हतं, तर ते करून काय उपयोग होता. आणि मला वाटतही नव्हतं की मला पिन म्हणजे येईल म्हणून इतका संघर्ष केला. बघा, चॅनल चालवण्यासाठी संघर्ष, ग्रो करण्यासाठी संघर्ष, त्याच्यानंतर त्याला मॉनिटाईज करण्यासाठी संघर्ष, आणि ह्या गुगल पिनसाठी सुद्धा जवळपास मला चार महिने लागले गुगल पिन यायला. किती? चार महिने. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की तीन वेळाच आपण अप्लाय करू शकतो गुगल पिनसाठी, आणि तीन वेळा जर अप्लाय नाही, तीन वेळा जरी अप्लाय करून गुगल पिन आलं नाही तर मग तिथं आपला काही संपतो सगळा विषय, मग काही उपयोगच नाही असं होतं. तर मला सुद्धा अगोदर एकदा अप्लाय करावं लागलं, त्यांनी पाठवलं गुगल पिन, पण ते माझ्यापर्यंत आलं नाही, माहित नाही ते कुठं घाळ झालं. खूप प्रयत्न केले, म्हणजे युट्यूब चॅनलशी सुद्धा एका दादांना मी सांगितलं ना, माझं चॅनल सर्च करा दादा आणि जरा गुगल तुम्ही युट्यूबशी बोला जरा की मला पिन आलं नाही, म्हणजे ते दादा चॅनलचंच काम करतात सेटिंगचं वगैरे.
मग त्यांनी माझं चॅनल ते बघितलं, सगळं केलं. त्या ते दादा यूट्यूब चॅनल यूट्यूबवाल्यांशी बोलले आता मध्ये एक दोन हजार सॉरी आता ह्या महिन्यामध्ये अकरा तारखेला ते दादा यूट्यूबवाल्यांशी बोलले. त्याच्यानंतर मग त्या यूट्यूबकडून आपल्याला हे जे गुगलकडून आहे ना ते पिन मला अकरा तारखेला जे आहे ते त्यांनी पाठवलं आणि मला ते आता दोन दिवसापूर्वी आलेलं आहे. ऍक्च्युली हे जे वरचं आहे ना ते माझ्या मुलीने ना कट करून काढलं. ते मी घरी नव्हते ना त्या दिवशी, मी कार्यक्रमाला गेले होते बाहेर, ते घरी आलं आणि तिने लगेच कट करून काढलं. म्हणजे बघू काय आहे काय आहे, तिला खूप असं उत्सुकता झाली होती पाहण्याची ह्याला, म्हणून तिने ह्याला वरून काढून कट करून ते ओपन करून पाहिलं काय आहे ते. त्यामुळं मी तुम्हाला असं दाखवत आहे. ते ऍक्च्युली पूर्ण आलं होतं पण तिने कट केलंय ते. तर अजूनही मी हे गुगल पिन आपल्या युट्यूबच्या ह्याच्यामध्ये म्हणजे नाही का ऍड नाही केलेलं अजूनही, कारण मला वेळच नव्हता तेवढा, मी कामात होते आणि म्हणून मला व्हिडिओ पण ह्याच्यावर शेअर करता आला नाही तुम्हाला. तुम्ही पाहिलं असेल की मी आता ही चांगली न्यूज देते तेवढ्यामध्ये नेट गेलं, नेट गेल्यामुळं ते चालूच होत नव्हतं. ते कसं तरी ओपन परत मी लाईव्ह आले, मला वाटलं मी लाईव्ह येणारच नाही आता वाटलं होतं, पण मी लाईव्ह आले. तर कशी वाटली ही आपल्या आपली आनंदाची बातमी आणि हा ह्या गुगल पिनसाठी किंवा ह्या माझ्या चॅनलला ग्रो करण्यासाठी मी किती संघर्ष केलाय आणि अजून सुद्धा मी बराच अजूनही माझा संघर्ष चालूच आहे. असं नाही की संघर्ष थांबलाय, पण थोडक्यात जी माहिती होती ना माझी ती मी या ठिकाणी तुम्हाला सांगितली. तर मला असं वाटतंय तुम्हाला सुद्धा हा अनुभव येतच असणार आहे. बऱ्याचशा आपल्या युट्यूब चॅनलवरती जे आहेत माझे आपले सबस्क्रायबर चॅनलचे आत्ता, त्यांना सुद्धा हा संघर्ष येत असेल, समजत नसेल की व्हिडिओ कसा, म्हणजे चॅनल तर ओपन केलंय पण कसं चॅनलला ग्रो करायचं, काय करायचं काही समजत नसेल, व्हिडिओ कुठले अपलोड करायचे समजत नसेल, तर कुठलाही एक विषय घ्या आणि व्हिडिओ अपलोड करत राहा. मला माहिती आहे की एवढं सोपं नाही चॅनल ग्रो करणं आणि त्यातच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जरी तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं तरी सुद्धा त्याच्यावर तुम्हाला जे आहे ते पेमेंट येणं एवढं सोपं नाही. जे मी पाहिलंय ना ते खूप म्हणजे खूप भयानक सगळा विषय आहे. खरंच मी सांगते, माझा पर्सनल वैयक्तिक अनुभव तुमच्याशी शेअर केलाय मी हा. मला माहिती आहे की तुम्हाला सुद्धा हाच अनुभव येत असणार आहे. तुम्ही जर चॅनल चालवत असाल, तुमचं जर नाही का अजून चॅनल मॉनिटाईज झालं नाही किंवा मग आणखीन तुमचे जे काही सबस्क्रायबर किंवा जे आहेत व्ह्यूज जेवढे चॅनलला आपल्या पाहिजेत तेवढे झाले नसतील तर तुम्हालाही हा संघर्ष येत असणार आहे, मला माहिती आहे. पण जर खरंच तुमचं फोकस असेल तर नक्कीच हे होईल. मी ह्याच्यावर फोकस केला, मी हार मानली होती थोडीशी, पण म्हणलं हार नाही मानायची, बघू प्रयत्न करूया, कारण का यश अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. मला तर खूप वेळा अपयश आलेलं आहे आणि मी ह्याच कामासाठी सांगते असं नाही, म्हणजे चॅनल ग्रो करण्यासाठी किंवा मॉनिटाईज करण्यासाठी किंवा हे गुगल पिन येण्यासाठीच नाही, माझ्या आयुष्यातच संघर्ष आहे. म्हणजे जन्म घेतल्यापासूनच संघर्ष चालू आहे, तो आज तागायत माझ्या संघर्ष चालूच आहे. आणि तुम्हाला मध्ये एक मी सांगितलं पण होतं की लवकरच आपण माझ्या म्हणजे माझ्या संघर्ष गाथेवर एक मूवी सुद्धा काढण्याचा प्रयत्न करत आहोत की कसं कसं लोक माझ्या आयुष्यामध्ये आले, कसं लोकांनी माझा फायदा घेतला, कसं लोकांनी माझ्याशी खोटं बोलले, त्यांचा फायदा कसं करून घेतला, सगळं काही येणार आहे. सगळं काही जेवढे पण ते लोक माझ्या आयुष्यामध्ये आलेले असतील त्यांना मी समोर आणणार आहे जगाच्या सगळ्यांनाच. भले मी त्या माझ्या मूवीमध्ये मी त्यांचं नाव नाही घेणार, पण मी सांगणार आहे ते की कसं माझ्या आयुष्यामध्ये खोटं बोलून लोक आले, माझ्या इमोशन्सचा फायदा घेतला, मला कुठं कसं त्रास दिला, मला काम करताना काय त्रास झाला, माझ्या आयुष्यामध्ये मला काय संघर्ष आला, सगळं काही त्या मूवीमध्ये येणार आहे. मी आता सर्वांसाठी नाही का कसं काम करत आहे, कुणाचाही एक रुपया न घेता मी काम करते, सगळं सगळ्यांना मी मदत करते, कारण देवाने मला त्याच्यासाठीच पाठवले धर्तीवर, जा तू समाजाला मदत करायची आहे तुला म्हणून. किंवा आपण जन्माला आलेलो आहोत आलेलो आहोत आपल्या या जगामध्ये, तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, बरोबर, आपल्या देशाचं काहीतरी देणं लागतो, तर ते आपल्याला द्यावं लागतंय असं मला वाटतंय. त्याच उद्देशाने मी माझं काम करत आहे. तर नक्कीच तुम्हाला हे माझं कामही आवडत असणार आहे. आणि मला माहिती आहे जेव्हाही आपण काही चांगलं बोलत असतो तेव्हा किती लोकांना आवडतं, किती लोकांना नाही आवडत हे मला नाही माहिती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर माझा हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता. तर माझी ही आनंदाची जी बातमी होती तेही तुम्हाला शेअर करायची होती. दुसरं म्हणजे तुम्हालाही हा अनुभव येत असणार आहे, मला नक्कीच माहिती आहे की तुम्हाला सुद्धा जो अनुभव मला येतोय तोच अनुभव तुम्हालाही चॅनल चालवताना येत असणार आहे. असं काही असेल तर नक्कीच मला आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, तर आपल्यालाही समजेल की असे किती नाही का आपले सबस्क्रायबर आहे ज्यांना त्यांचं चॅनल आहे पण त्यांना ग्रो करताना प्रॉब्लेम येत आहे, व्हिडिओ कसे अपलोड करायचे समजत नाही, बाकीचं जे काही आहे चॅनल मॉनिटाईज करणं असेल, सगळं सगळं. आज तुम्ही विचार करा, तुम्ही पंधराशे रुपयासाठी मला सारखं कमेंट करता की ताई अजून आले नाही हो, कधी येणार, ताई अजून आले नाही हो, कधी येणार, बरोबर. तुम्हाला म्हणजे अजून येणार आहे एप्रिलचा हप्ता, पण अजून आला नाही तो तुम्हाला. तर तुम्हाला ह्या एका महिन्याच्या हप्त्यासाठी एवढं टेन्शन आलंय. तुम्ही विचार करा, माझं अख्खं आयुष्य, माझ्या वयाचं वयाचे साधारण चाळीस वर्ष मी संघर्ष करते, चाळीस वर्ष कंटिन्यू संघर्ष चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये, कंटिन्यू. विषय वेगळे वेगळे आहेत, असं म्हणत नाही मी एकच विषय आहे, खूप विषय आहेत माझ्या आयुष्यामध्ये ज्याच्यावर मी संघर्ष करत करत इथपर्यंत आलेले आहे. त्याच्यामध्ये बरेचसे चांगले लोक ही आयुष्यामध्ये आले, बरेचसे लोक म्हणजे त्यांच्या हेतूने म्हणजे नाही का त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी आले, बरेच बरेच लोक येऊन माझ्या आयुष्यामध्ये खोटं बोलले, नंतर ते मला समजलं, त्याचं दुःख अजूनही आहे मला आणि अजूनही त्या विषयावर मी संघर्ष करत आहे. मला नाही माहिती की पुढे काय होणार आहे आणि काय नाही होणार आहे, पण नक्कीच देवानी मला ह्या जगामध्ये जन्माला घातलेला आहे संघर्ष करून पुढे जाण्यासाठी. तर नक्कीच एक दिवस आपण पुढे जाणारच आहोत. आणि भले कितीही संघर्ष होऊ, थोड्या वेळासाठी थोडंसं मला डिमोटिवेट होतं, कारण मी सुद्धा हाडा माणसाची व्यक्ती आहे, माहिती ना तुम्हाला, हाडा मा-, मासाचं माणूस आहे, त्यामुळं मलाही कधीतरी डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं, पण ते एक दोन दिवस असू शकतं फक्त, जास्त काळ मी डिमोटिवेट राहू शकत नाही. मी लगेच परत स्वतःला पॉझिटिव्ह करते, पॉझिटिव्ह विचार करते, पॉझिटिव्ह व्हिडिओ पाहते, मोटिवेशनल व्हिडिओ पाहते. अध्यात्मात असल्यामुळं अध्यात्माचे जे काही मोटिवेशनल असेल, म्हणजे जे अध्यात्माला निगडीत ते व्हिडिओ पाहते. मी माझ्या अम्मा भगवानांशी बोलते, म्हणजे जे अम्मा भगवान माझ्यासाठी सर्वस्व आहेत, त्यांनीच मला आत्तापर्यंत इथं आणलंय. ते नसते तर माझ्या आयुष्यात मी आज इथं तुमच्या समोर बसून ना तुम्हाला मदत केली असती, ना व्हिडिओ बनवले असते, मी ह्या जगातच नसते आत्ता. आज ते होते माझ्याबरोबर. मी अशा खड्ड्यामध्ये पडले होते ना की ज्या खड्ड्यात पडल्यावर लोक मरणाची प्रार्थना करतात देवाला, देवा मला ह्या खड्ड्यात मरण दे, पण मला हा संघर्ष नको. त्याच खड्ड्यात मी सुद्धा पडले होते, पण मी हार नाही मानली आणि त्या तशा खड्ड्यातून मला माझ्या अम्मा आणि भगवानांनी काढलेला आहे. आपला आपला विश्वास आहे, जसं तुमचा प्रत्येक देवावर तुमचा स्वतःचा विश्वास असेल तसंच माझा यांच्यावर विश्वास आहे. आणि मी सदैव म्हणते की मी जीव जरी ओवाळून त्यांच्यावरनं टाकला ना माझा, तरी सुद्धा ते कमीच आहे. इतकं त्यांनी मला साथ दिली आहे ना, आजही ते माझ्याबरोबर कंटिन्यू क्षणाक्षणाला असतात. मला फक्त इथं थॉट यायला पाहिजे की मला हे असं पाहिजे, ती घटना माझ्या समोर येतेच, ती घटना घडतेच माझ्या आयुष्यामध्ये, ती गोष्ट मला मिळतेच, भले काय काय वेळेस वेळ लागतो पण मिळते. बरोबर आहे ना. आता संघर्ष आहे म्हणल्यावर ती गोष्ट मिळवण्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागतो, तसाच ह्याच्यासाठी सुद्धा खूप संघर्ष केलेला आहे. तर तुमचे सुद्धा मी खूप खूप मनापासून अगदी धन्यवाद व्यक्त करते की तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला लाईक केलं असेल, शेअर केलं असेल, सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब नसल केले, आपले व्हिडिओ पाहताय, तुम्ही मला कमेंट करताय, आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा तुमचा हातभार आहे मला, त्याच्यामुळं तुमचे सगळ्यात अगोदर धन्यवाद व्यक्त करते. नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ सुद्धा सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. मी जो विषय बोलले की एवढं महत्त्वाचं नव्हतं माझ्यासाठी चॅनलवरती काम करणं, माझ्यासारख्या साधारण व्यक्तीसाठी, आणि मी आज ते करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.